सर्वांना शुभ प्रभात. आपण आज चालू घडामोडी ऑक्टोबर दोन हजार चोवीस बघणार आहोत. तर तुम्हाला ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये कशाला जायचं, आपण तर दोन हजार पंचवीस मध्ये आहे. पण आगामी काळातल्या ज्या परीक्षा आहेत त्यामध्ये मुख्यत्वे कंबाईन ग्रुप बी आणि सी या दोन परीक्षा, त्याच्यानंतर पुढे होणारी Mukhyasevika पर्यवेक्षकेची परीक्षा, त्याच्यानंतर गृहपाल आदिवासी असेल आणि याची असेल समाज कल्याणची ती परीक्षा आणि इतर विविध परीक्षा ज्या आता पुढच्या सहा महिन्यात होणार आहे ना, त्यासाठी दोन हजार चोवीस मधले मागचे सहा महिने जे आहेत जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर पासूनचे, त्यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतात. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, पन्नास पॉईंट आपल्याला बघायचे, पन्नास पॉईंट बघूया. त्यावरची पीडीएफ तुम्हाला ऍपवर भेटेल, निश्चितपणे तुम्ही तिथे जाऊन ती वाचू शकतात आणि आणखी तुमचा अभ्यास सोपा करू शकतात. देशातलं पहिलं संविधान भवन कुठे उभं राहत आहे? बघा, संविधान भवन उभं राहते महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये कुठे? महाराष्ट्रामध्ये पिंपरी चिंचवड या ठिकाणी हे उभारलं जाणार आहे. जगभरातल्या राज्यघटनांचा अभ्यास या ठिकाणी होणार आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. मनपा उभारणार आहे. कोण? मनपा. बघा संविधान भवन, त्याची रचना कशी असणार आहे, म्हणजे असं पानं आहे त्या पद्धतीने पुढे तुम्हाला ते हे चक्र दिसतंय. संविधानाबद्दल जनजागृती करण्यासाठी या ठिकाणी हे उभारले जाणार आहे. अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन याच्या अध्यक्षपदी कुणाची नियुक्ती? निवड निवड नियुक्तीने निवड डॉक्टर तारा भवाळकर. सगळे प्रश्न एकदम महत्वाचे असणार आहे तुमच्याकडे आणि तुम्हाला कळतंय, बघितलं बरोबर कळतंय हे प्रश्न किती महत्वाचे आहेत. आता हे दिल्ली या ठिकाणी हे होणार साहित्य संमेलन आहे, त्यामुळे याला जास्त महत्व आहे. आपल्या राजधानीच्या ठिकाणी हे होत आहे. तालकटोरा स्टेडियम जे आहे एकवीस ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान दिल्लीला हे साहित्य संमेलन होणार आहे, आपल्याला माहित असलं पाहिजे. ओके. आणि सत्तर वर्षापूर्वी जे अध्यक्षपद भूषवणारे तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी होते, यांच्यानंतर यांना हे एक महत्वाचं हे भेटतं आहे, अध्यक्षपद भेटतं आहे, तेही आपल्याला माहित असलं पाहिजे. पुढे आपण जातो आहे, पुढे विश्वास पाटील यांचं सुद्धा त्या ठिकाणी नाव येत होतं, परंतु डॉक्टर तारा भवाळकर यांची त्या ठिकाणी निवड होते, ते माहित असावं. नोबेल पुरस्कार महत्वाचे दोन हजार चोवीस, पुढचं वर्षभर हा प्रश्न येत राहणार. मग या ठिकाणी Daron Acemoglu, Simon Johnson, James Robinson यांना अर्थशास्त्रातला नोबेल भेटतोय. काय बघा, अर्थशास्त्रातला नोबेल या तिघांना या ठिकाणी भेटतोय, तुम्हाला माहित असलं पाहिजे. चार ऑक्टोबरला या ठिकाणी ही घोषणा होते आहे. संस्था कशा तयार होतात, त्यांचा लोकांच्या आनंदावर कसा प्रभाव पडतो याबद्दल यांनी त्या ठिकाणी अभ्यास केला आणि यांच्या संशोधनातून समोर समोर आलं की एखादं सशक्त निष्पक्ष संस्थान जे आहे, चांगलं सरकार किंवा कायदा व्यवस्था लोकांच्या आयुष्यावर कसा सकारात्मक परिणाम करू शकतो. आजच्या काळामध्ये हा अभ्यास फार महत्वाचा आहे.
ओके, आणि हे तिघ जण ते तीन फॅक्टर त्यांनी पुढे आणले, यांना त्या ठिकाणी तो पुरस्कार भेटतो आहे. दोन एकोणीसशे एक मध्ये हा पुरस्कार पहिल्यांदा देण्यात आला. अल्फ्रेड नोबेल यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार दिला जातो. स्वीडनची मध्यवर्ती बँक रिक्सने अर्थशास्त्रातल्या कार्यासाठी एकोणीसशे एकोणसत्तर पासून हा अर्थशास्त्रातला नोबेल सुरू केला. ओके, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. दादासाहेब फाळके पुरस्कार बघा, दादासाहेब फाळके पुरस्कार एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये हा स्थापित झालेला पुरस्कार आहे. दिग्गज दिग्दर्शकाच्या नावावर, जे की दादासाहेब फाळके दिग्दर्शक होते, त्यांनी पहिले काही चित्रपट काढले, आपल्याला माहित असलं पाहिजे. राजा हरिश्चंद्र हा एकोणीसशे तेरा मधला पहिला पूर्ण लांबीचा भारतीय फीचर फिल्म बनवण्याचं श्रेय त्यांच्याकडे जातं. अनेक चित्रपटसृष्टीमधला सर्वात मानाचा प्रतिष्ठेचा पुरस्कार म्हणून याच्याकडे आपण बघतो आणि तो भेटतो आहे मिथुन चक्रवर्ती यांना. सुवर्णकमळ आहे, एक शाल आहे, रोख दहा लाख रुपये एवढं बक्षीस या ठिकाणी या पुरस्काराला आहे. ओके, ते आपल्याला माहित असलं पाहिजे. पुढे आपण जातोय दोन हजार चोवीस ची ब्रिक्स शिखर परिषद. बघा, ब्रिक्स रशियाच्या कझान येथे ही आयोजित केली होती. आता पंधरावी ब्रिक्स परिषद आहे. इजिप्त, इथिओपिया, इराण, संयुक्त अरब अमिराती यांचा सदस्य म्हणून समावेश करून घेणारी पहिली ब्रिक्स परिषद. बघा, ब्रिक्स मध्ये कोणते नवीन देश समाविष्ट होत आहेत, ज्यामध्ये इजिप्त आहे, इथिओपिया आहे, इराण आहे, संयुक्त अरब अमिराती आहे, हे नवीन देश. <clears throat> एकनिष्ठ जागतिक विकास आणि सुरक्षेसाठी बहुपक्षीय मजबूती करणे ही या ठिकाणी थीम होती या परिषदेची. ओके, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. पुढे आपण जातोय, वेगवेगळे भागीदार देश या ठिकाणी दाखवलेले आहेत. बहुपक्षीयता बळकट करणे, दहशतवादाचा मुकाबला करणे, आर्थिक विकासाला चालना देणे, शाश्वत विकास, ग्लोबल साऊथच्या समस्या यावर मुद्दे, यावर चर्चा या बैठकीमध्ये झाली. पुढची एक नियुक्ती जी गाजते आणि जी आपल्यासाठी फार महत्वाची आहे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी, विजया रहाटकर, जे राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष होत आहेत, ज्या भारता भाजपच्या सचिव होत्या, राजस्थानच्या सहप्रभारी होत्या, त्यांची या ठिकाणी नियुक्ती होती आहे. महाराष्ट्रातल्या महिला आहे, एक अत्यंत महत्वाच्या पदी त्यांची नियुक्ती होती आहे. महाराष्ट्रातल्या अशा पहिल्या या महिला ज्या राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षपदी जात आहेत, त्यांना केंद्रीय राज्यमंत्री पदाचा दर्जा या ठिकाणी आहे. मग हा महिला आयोग काय काय करतो? आता हे हे मुख्य सेविकेच्या विद्यार्थिनीसाठी, गृहपालच्या विद्यार्थिनीसाठी फार महत्वाचं आहे, कारण महिलांसंदर्भातले प्रश्न तिथे विचारण्याची शक्यता जास्त आहे. या आयोगाला संवैधानिक दर्जा आहे, ते आपल्याला माहित असलं पाहिजे. मग हा आयोग काय करणार आहे? घटनात्मक कायदेशीर मुद्द्यांचा आढावा घेणार आहे, संसदीय वैधानिक शिफारशी करणार आहे, महिलाविषयक धोरणांबाबत केंद्र आणि राज्य सरकारला सल्ला देणार आहे. राज्य सरकारला सुद्धा हा शब्द महत्वाचा आहे. पुढे महिलांविषयक प्रश्नांचं संशोधन करणे, त्यांच्या अडीअडचणीची दखल घेऊन कार्यवाही करणे यांचा यामध्ये समावेश असणार. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये विशेष कायद्यान्वये स्थापन झालेल्या आयोगाला दिवाणी न्यायालयाचे अधिकार आहे. या आयोगाला दिवाणी न्यायालयाचे अधिकार आहे हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. विजय रहाटकर यांनी वेगवेगळे कार्यक्रम राबवले होते, ज्यामध्ये सक्षमा हा ऍसिड हल्ला पीडितांना दिलासा देण्यासाठीचा कार्यक्रम, हे महत्वाचं आहे. त्यांनी केलेले कार्य महत्वाचे आहे. मी तुम्हाला नोट्स दिलेले आहेत, त्यामध्ये हे आहे ऑलरेडी आधीच्या एका त्याच्यात मुख्य सेविकेच्या विद्यार्थिनींना. पुढे प्रज प्रज्वला योजना, महिलांना जोडणारी सुहिता योजनेतून महिलांसाठीची हेल्पलाईन, निर्मला वारी योजनेतून वारकऱ्यांना त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देणे, असे अनेक कार्य यांनी केलेले आहेत. जागतिक भूक इंडेक्स, ग्लोबल हंगर इंडेक्स काय म्हणतोय? एकशे सत्तावीस देशापैकी भारत सत्तावीस पॉईंट तीनच्या स्कोरसह एकशे पाचव्या क्रमांकावर आहे. म्हणजे भारताचं स्थान बघा, खालून खालून मोजलं तर लवकर येईल येऊ आपण. काय म्हणजे एकशे सत्तावीस पैकी एकशे पाचवा, आपल्यापेक्षा चांगली स्थिती एकशे चार देशांची आहे. गंभीर असं आव्हान आहे आपल्याकडे, अन्न सुरक्षितता, कुपोषण, गंभीर असं भुकेचं संकट जे आहे ते भारतावर आहे हे लक्षात घ्या. ओके, वार्षिक आधारावर कन्सर्न वर्ल्ड वाईड आणि वेल्थ हंगर लाईफ नावाची जी संस्था आहे त्यांनी हा निर्देशांक प्रसिद्ध केलेला आहे आणि त्यामध्ये मग भुकेची तीव्रता जी आहे ती आमच्या देशात किती मोठी आहे ते तुम्हाला या ठिकाणी लक्षात येत आहे. ओके, बांगलादेश, नेपाळ, श्रीलंका सारखे देश मध्यम श्रेणीमध्ये त्यामध्ये असलेले दिसतात. भारताने काय केलंय, पोषण अभियानासारखा कार्यक्रम राबवलाय. बघा आता हे जे पोषण अभियान नावाचा घटक आहे मुख्य सेविकेला, तिथे भूक निर्देशांकावर प्रश्न येऊ शकतो कारण तो याच्याशी निगडीत आहे. पंतप्रधान गरीब कल्याण योजना आपण राबवतोय, राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान आपण राबवतोय, त्यातून आपण काही म्हणजे या ठिकाणी सुधारणेचे प्रयत्न करतोय. जीडीपीची आपली जी वाढ जी आहे ती कुठे अपुरी दिसते आहे आणि भारताचा स्कोअर हा गंभीरमध्ये गंभीर म्हणजे आमच्यापेक्षा बांगलादेश बरं असं या ठिकाणी हा निर्देशांक सांगतोय. आम्ही गंभीर आहे, सॉरी तो हा थोडा सुधारला पण गंभीरमध्येच आम्ही. कुपोषित मुलं तेरा टक्के आमच्याकडे, खुंटलेली मुलं पस्तीस टक्के, त्या पोषण अभियान यांच्यासाठी आणलेले आहे आपण. वाया गेलेली मुलं अठरा पॉईंट सात टक्के, बालमृत्यू दर नऊ दोन पॉईंट नऊ टक्के. भारतामधली ही सिच्युएशन हे लेटेस्ट मध्ये आकडे आकडे तुम्हाला या ठिकाणी मी सांगतोय. ओके, लेटेस्ट मधले हे आकडे आहेत. भारताचं या ठिकाणचं हे ब्रेकडाऊन तुम्ही बघतायत. नरेंद्र मोदी आहे झारखंडमध्ये गेलेल्या गेलच्या पहिल्या सीबीजी प्लांटचे उद्घाटन करतायत. गेल गेल नावाची संस्था. स्वच्छ भारत दिवस दोन हजार चोवीस निमित्त होतं. विज्ञान भवन नवी दिल्ली येथे एक समारंभ झाला. झारखंडमधील रांची येथे गेल गेल ही आपली महत्वाची कंपनी आहे, तिथं कॉम्प्रेस्ड बायोगॅस सीबीजी प्लांटचं व्हर्च्युअल मोडद्वारे उद्घाटन केलं. म्हणजे दिल्लीतून केलं, पण ते उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी केलं, तुम्हाला माहित असलं पाहिजे.
तिथे एकशे पन्नास टन प्रतिदिन आणि पाच टन प्रतिदिन एवढी उत्पादन क्षमता असलेलं त्या ठिकाणचं ते युनिट असणार आहे. पर्यावरणासाठी हा सीबीजी प्लांट अत्यंत महत्वाचा असणार आहे, हे लक्षात घ्या. पुढे मग याच्यातून काही आर्थिक लाभ, नोकऱ्या किती मिळणार, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, शाश्वतता कशी असणार, त्या गोष्टी आहेत. पुढे भारत स्वच्छ ऊर्जा वाढवण्यासाठी अदानी आणि गुगल भागीदार. भारतामध्ये स्वच्छ ऊर्जा, त्यासाठी अदानी आणि गुगलची पार्टनरशिप या ठिकाणी. शाश्वतता वाढवण्याच्या उद्देशाने अदानी समूह गुजरातमधील खवडा येथील त्यांच्या आगामी सौर पवन संकरित प्रकल्पातून दोन हजार पंचवीस पासून गुगलला अक्षय ऊर्जा पुरवठा करणार आहे. गुगल आपल्याला माहिती किती मोठी कंपनी आहे. अदानी आणि गुगलची भागीदारी होत असेल तर काहीतरी मोठं घडणार आहे आणि जगातल्या मोठ्या अक्षय ऊर्जा सुविधांमध्ये खवडा प्रकल्पाचं आता नाव येणार आहे. खवडा गुजरात, अदानी गुगल, बस तेवढं लक्षात ठेवा. Adani group, Cleanmax, Enviro energy solutions, Cleanmax म्हणतोय आपण, यांच्यासोबतची भागीदारी आहे आणि याच्यातून ही या ठिकाणी ऊर्जा जी आहे ती तयार होणार आणि तिच्यातून पुढे गुगलला ती पुरवली जाणार. फेमिना मिस इंडिया दोन हजार चोवीस महत्वाचे सौंदर्य स्पर्धेंवर स्पर्धांवर तुम्हाला याआधी प्रश्न आलेले आहे. साठवी आवृत्ती होती, हिरक महोत्सवी वर्ष आपण ज्याला म्हणतो, मुंबईमध्ये आयोजित करण्यात आलं होतं. वेगवेगळ्या राज्यातल्या स्पर्धक या ठिकाणी होत्या आणि यामध्ये नंदिता नंदिनी गुप्ता राजस्थानच्या आउटगोईंग फेमिना मिस इंडिया दोन हजार तेवीस, मध्य प्रदेशातील निकिता पोरवाल हिने नवीन फेमिना मिस इंडिया दोन हजार चोवीसचा मुकुट घातलेला आहे. बघा काय नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, निकिता पोरवाल. कोण? निकिता पोरवाल हिला हा ही भेटतो आहे. त्र्याहत्तरव्या मिस वर्ल्ड स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व ती करेल. आणि रेखा पांडे गुजरातमधील आयुष ढोलकिया यांनी सुद्धा प्रथम आणि द्वितीय उपविजेतेपद त्या ठिकाणी मिळवलेले आहे. निकिता पोरवाल हे नाव तिथे लक्षात घ्या. जागतिक विद्यार्थी दिवस दोन हजार चोवीस, जागतिक म्हणतोय आम्ही, जागतिक कधी असतो? पंधरा ऑक्टोबरला असतो. आपण ऑक्टोबरच्या घडामोडी बघतोय ना, त्यामुळे हे पंधरा ऑक्टोबर आणि हा दिवस आम्ही आमच्याकडे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांची जयंती म्हणून साजरा करतो, ते हे आम्हाला माहीत असावं. विद्यार्थी दिन, अकरावे राष्ट्रपती ते होते. दोन हजार दहा मध्ये पहिल्यांदा हा दिवस साजरा झाला होता आणि संयुक्त राष्ट्राने हे केलंय, भारताच्या राष्ट्रपतीच्या स्मरणार्थ संयुक्त राष्ट्राने हा दिवस साजरा केला आहे, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे विद्यार्थ्यांच्या प्रगतीकडे लक्ष देण्यासाठी. समाज कल्याण भरतीची सरळ सेवेची बॅच तुमच्यासाठी, तुम्ही जॉईन होऊ शकतात. सगळ्या नोट्स, टेस्ट पेपर तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल. मुख्य सेविकेची बॅच आहे, टी I टीची बॅच आहे, त्याच्यानंतर combine Pre ची बॅच चालू आहे, निर्धार बॅच, फास्ट ट्रॅक बॅच, तीही तुम्हाला जॉईन करता येईल abhyas katta ऍप्लिकेशनवर जाऊन. आता आम्ही बघितलं देश पातळीवर राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष कोण? रुपाली चाकणकर. ते एक तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. महिला बाल विकास विभागाच्या अंतर्गत या ठिकाणी हा आयोग येत असतो. कार्यकाल तीन वर्षाचा असतो, तो एक मुद्दा लक्षात घ्या. स्थापना झाली पंचवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव ला. काही महत्वाचे मुद्दे या ठिकाणी, त्यांची पुन्हा नियुक्ती, पुनर्नियुक्ती झाली आहे, तेही तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे.
त्यामुळे त्याला जास्त महत्व आहे. आणि हे महिला बालविकासच्या परीक्षांसाठी जास्त महत्वाचं आहे, गृहपालच्या परीक्षांसाठी जास्त महत्वाचं आहे. महिला आयोगाची स्थापना का झाली होती असा एक प्रश्न आहे. महिलांसंदर्भात जे काही अत्याचार होत आहेत, महिलांवर अन्याय होतोय, त्याला वाचा फोडण्यासाठी साहजिक आहे. राष्ट्रीय एकता दिवस दोन हजार चोवीस बघा, आयर्न मॅन ऑफ इंडिया म्हणून आम्ही ज्यांना ओळखतो सरदार वल्लभभाई पटेल, त्यांची जयंती एकतीस ऑक्टोबर, राष्ट्रीय एकता दिन. आणि त्यांचा तो एकतेचा पुतळा आम्हाला माहित असला पाहिजे, Statue of Unity, Statue of Unity. उपपंतप्रधान होते, आम्हाला तेही माहित असावं. तो दिवस या ठिकाणी साजरा केला जातोय. त्यांनी आपण बघतोय सगळ्यात महत्वाचं संस्थानांचं विलिनीकरण, ते अत्यंत मोठं काम केलंय, त्यामुळे त्यांना आम्ही भारताचे पोलादी पुरुष असं म्हणतो आहे. फुटबॉल जगतातला महत्वपूर्ण पुरस्कार बॅलोन डिओर कोणाला भेटतोय? दोन हजार चोवीस मधला बॅलोन डिओर हा पुरस्कार याच्या आधी विचारला सुद्धा गेलाय. कोणाला भेटतो आहे? चुरस बघायला भेटते. एकोणीसशे साठ नंतरचा पहिला स्पॅनिश फुटबॉल फुटबॉलपटू ठरतो आहे कोण? मँचेस्टर सिटीचा रॉड्री. कोण? रॉड्री याला हा पुरस्कार भेटतो आहे, लक्षात घ्यावं लागेल, बॅलोन डी'ओर. पुढे मी जातोय, पुढचा मुद्दा इथे एवढं जास्त मी मध्ये तुम्ही वाचून घेऊ शकता, ती पीडीएफ मी तुम्हाला देणार आहे. महेंद्रसिंग धोनी झारखंडचा विधानसभेचा ब्रँड अँबॅसेडर होता, बस एवढंच, जास्त इथे डिटेल आपण बोलणार नाही. पुढे टाटा ट्रस्टचे नवीन अध्यक्ष नोएल टाटा होत आहे. महत्वाची घटना आहे, रतन टाटा यांच्या निधनानंतर ही महत्वाची घटना घडलेली आहे. नोएल टाटा हे त्यांचे सावत्र भाऊ आहेत, एक जनरल तेवढं माहीत असावं. टाटा ट्रस्टची जबाब जबाबदारी त्यांच्याकडे येते आहे, त्यांची कामगिरी वगैरे बऱ्याच गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत, पण तुम्हाला इथलची हेडलाईन माहीत असावी बस. नागरी विमान वाहतूक मंत्री आहे किंजरापू राजमोहन नायडू यांनी मंत्रालयाच्या आवारामध्ये एव्हिएशन पार्कचं अनावरण केलंय. फक्त एव्हिएशन पार्क आहे, विमानासंदर्भातला मुद्दा आहे आणि ते मंत्री त्या ठिकाणी चर्चेत आहेत, त्या निमित्ताने तेवढे या ठिकाणी लक्षात ठेवा. डिटेल तुम्ही आणखी वाचू शकता, ओके, डिटेल वाचू शकतात. पुढे जातोय मी, ही पीडीएफ मी तुम्हाला देणार आहे बॅचमध्ये, त्या त्या बॅचेसमध्ये चालू घडामोडीच्या फोल्डरमध्ये. डीआरडीओ आहे राजस्थानमध्ये V S H O R D R A D S ची यशस्वी उड्डाण चाचणी करता आहे डीआरडीओ. बघा फोर्थ जनरेशनचं या ठिकाणी ही जी आहे Pokhran field firing range Rajasthan या ठिकाणी ही चाचणी घेतली जाते आहे, महत्वाची चाचणी आहे. आत्मनिर्भर भारत या संकल्पनेला अनुसरून हे क्षेपणास्त्र स्वदेशी पद्धतीने विकसित केले, म्हणून हे महत्वाचं आहे आमच्यासाठी. ओके, आणि या ठिकाणी डीआरडीओचे अध्यक्ष त्या निमित्ताने डॉक्टर समीर व्ही कामत उद्या विचारतील, डीआरडीओचे अध्यक्षाच्या आधी विचारले गेले आहे, तेवढं आम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. डीआरडीओचे अध्यक्ष आम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यायचे आहेत. मी पुढे जातोय. डीआरडीओ वेगवेगळ्या चाचण्या सातत्याने करत असतात, तुम्ही न्यूजपेपरमध्ये वाचत असतात. मराठी, पाली, प्राकृत, आसामी, बंगाली यांना अभिजात भाषेचा दर्जा, ही फार मोठी न्यूज आहे.
तिच्यावर पुढचे दोन तीन वर्ष प्रश्न येत राहणार आहे. आधी किती भाषांना अभिजात दर्जा होता? मराठीला नव्हता. बघा, हा पहिला मुद्दा संस्कृत, तमिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम, ओडिसा. तस मऊ तेल कन्नड असं मी तुम्हाला एक तस मऊ तेल कन्नड असा एक शॉर्टकट मी तुम्हाला बनवून दिलं होतं आपलं मराठी व्याकरणाच्या लेक्चर्समध्ये. तमिळ, संस्कृत, मल्याळम, उडिया, तेलुगू, कन्नड अशा सहा भाषा अभिजात होत्या. पण तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला काय होते, तारीखही महत्वाची. हा, मराठी, पाली दोन्ही भाषा थोडीशा आपल्या इकडे आपल्याशी निगडीत आहे. ओके, मराठी, पाली, प्राकृत, आसामी, बंगाली या भाषांना सुद्धा दर्जा देण्यात येतोय. आता अभिजात भाषा अकरा झालेल्या आहेत. या पाच भाषा तुम्हाला माहीतच असल्या पाहिजे, माहीतच असल्या पाहिजे. ओके, अभिजात भाषेचा दर्जा यांना भेटतो आहे. सांस्कृतिक वारसा वारशाचं संरक्षण या निमित्तानं होतं, तर सरकारकडून निधी मिळतो, बऱ्याच गोष्टी या ठिकाणी होत असतात. ओके, आणि त्यांचं एक अभिजात भाषा कधी भेटते, ती अत्यंत प्राचीन असली पाहिजे, तिचा स्वतःचा इतिहास असला पाहिजे, तरच ती भेटते. त्याचा परिणाम काय होतो काय नाही, ते सगळे मुद्दे या ठिकाणी दिलेले आहेत. आपण याच्या आधी त्याची चर्चा केली आहे, तुम्ही डिटेलमध्ये आणखी वाचू शकतात. देशी गायींना राज्यमाता गोमाता म्हणून घोषित केले. सगळ्यांनी ही न्यूज वाचली असणार आहे, डिटेलमध्ये तुम्ही आणखी वाचून घेऊ शकता. देशी गायी त्यांची घटती संख्या जी होती त्याच्या चिंतेतून कुठेतरी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि दुसरं राज्य ठरलंय, कारण याच्या आधी असं कोणत्या राज्याने केलं होतं? उत्तराखंड राज्याने देशी गायीला असा दर्जा दिला होता. राष्ट्रीय रबी कृषी परिषद, रबी पिकाची, खरीप पीक जसं म्हणतो तसं रबी पिकाची परिषद, त्याचा आढावा वगैरे जे कृषी मंत्री आहे शिवराज सिंह चौहान नवी दिल्लीला झाली आहे. हे दरवर्षी होत असतात, इथे जास्त काही वेगळं मला वाटत नाही याच्यामध्ये. पुढे जातो मी. आशियाई टेबल टेनिस चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस भारतीय महिला संघाने ऐतिहासिक कांस्य पदक जिंकले. कोणतं पदक जिंकलं? कांस्य पदक जिंकलं. प्रश्न काय येणार? कोणतं पदक जिंकलं? टेबल टेनिसमध्ये आशियाई चॅम्पियनशिपमध्ये कांस्य पदक जिंकला. कांस्य पदक या ठिकाणी महत्वाचं आहे, फक्त तेवढंच लक्षात ठेवा, दुसरं नाही. नोबेल शांतता पुरस्कार, बघा शांततेचा पुरस्कार हा फार महत्वाचा आहे आमचा, हे नाव आम्हाला नीट लक्षातच ठेवायचं आहे. नोबेल शांतता पुरस्कार जपानमधील निहॉन हिडानक्यो या संस्थेला हा पुरस्कार, जपानमधली संस्था आहे. का भेटतोय? का भेटतोय? दुसऱ्या महायुद्धामध्ये हिरोशिमा नागासाकी जपानच्या दोन शहरावर अणुबॉम्बने हल्ला झाला होता, शेकडो लोक मृत्युमुखी पडले होते. त्यातून बचवलेल्या लोकांसाठी ही संस्था काम करते आहे. या चळवळीला हिबाकुशा असं नाव दिलं गेलेलं आहे. बघा, हिबाकुशा चळवळ आहे ती, आणि त्या जे त्यांच्यावरती हल्ले झाले होते तेव्हापासून काम करणारी ही चळवळ आहे. त्यामध्ये बाधित लोकांना मदत करणारी डॉक्टर अर्चना मुजुमदार राष्ट्रीय महिला आयोगाच्या सदस्य सदस्य आहे. जास्त इथे शक्यता नाहीये, पण तरी आम्हाला लक्षात ठेवावं लागेल. इंटरेस्टिंग आहे. त्यामध्ये डेलिना खोंडडूप, ममता कुमारी या सुद्धा इतर सदस्य आहे. तीन वर्षासाठी यांची नियुक्ती आहे, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. राष्ट्रीय महिला आयोग एकोणीसशे ब्याण्णव ला झाला होता, नव्वदचा कायदा आहे, त्यांचं कार्य आपण वारंवार बघितलेलं आहे. स्वच्छ भारत मिशन दोन हजार चोवीस दहा वर्षे पूर्ण होत आहेत म्हणून महत्वाचं आहे.
दोन हजार चौदाला आम्ही हे सुरू केलं होतं, दहा वर्षे पूर्ण होत आहेत, त्यामुळे या मुद्द्याला महत्व आहे असं मला वाटतं. फक्त किती वर्ष पूर्ण झाली एवढं महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये अनेक कामं आम्ही केलेली आहे. गंगा राष्ट्रीय स्वच्छ गंगा अभियान असेल किंवा इतर अनेक प्रकल्प या ठिकाणी या अभियानांतर्गत राबवले गेले आहेत. उद्योगरत्न पुरस्काराला रतन टाटाचं नाव, त्या उद्योग भवनाला रतन टाटाचं नाव, त्या दोन गोष्टी आम्हाला इथे लक्षातच ठेवायच्या, हे कोणी चुकणार नाही. पुढे जातोय भारतातलं पहिलं लेखकांचं गाव डेहराडून. लेखकांचं पुस्तकांचं गाव बघितलं आम्ही आमच्या महाराष्ट्रातलं, फुलपाखरांचं बघितलं होतं, डेहराडून लेखकांचं गाव. रमेश पोखरियाल निशांक यांनी अटल बिहारी वाजपेयी यांच्या दूरदृष्टीने प्रेरित असलेले साहित्यिक आणि कलात्मक प्रतिभेला वाव देण्यासाठी या गावाचं उद्घाटन केलेलं आहे. हे कोणी मंत्री आहेत. स्पर्श हिमालय महोत्सवामध्ये हे डेहराडून या ठिकाणी लेखकांचं गाव म्हणून दर्जा दिला गेला. एच एल महारत्न बघा हाल म्हणतो आपण, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड ही फार महत्वाची तुमच्यासाठी घडामोड आहे. महारत्नाचा दर्जा भेटतोय ना, येस, मोठी बातमी आपल्यासाठी आणि ही प्रत्येक परीक्षेला येईल फार कंबाईन पासून पोलीस भरतीपर्यंत. महारत्नाचा दर्जा चौदावं केंद्रीय सार्वजनिक उपक्रम बघा, चौदावी केंद्रीय सार्वजनिक कंपनी म्हणूया आपण ते तेवीस डिसेंबर एकोणीसशे चाळीस. आता एच ए बद्दल थोडंसं माहिती आम्हाला असलं पाहिजे. एकोणीसशे चाळीसला याची स्थापना होते आहे. भारतीय एरोस्पेस आणि संरक्षण क्षेत्रातील नामा नामवंत खेळाडू असलेल्या एच एल साठी, खेळाडू म्हणजे कंपनी असलेल्या एच एल साठी हा महत्वाचा टप्पा आहे. वित्त कमिटी जी असते त्यांना या ठिकाणी शिफारशी कराव्या लागतात. अर्थमंत्री या ठिकाणी याला मान्यता देत असतात, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. विमान, हेलिकॉप्टर, जेट इंजिन वगैरे, जेट इंजिन यांची भाग बनवणारी ही कंपनी आहे, त्याचे पार्ट्स ही कंपनी बनवते. ओके, हाल महत्वाचे आहे. सत्त्याण्णव मध्ये नवरत्न योजना भारत सरकारने आणली होती. सीपीएसई ला त्यांच्या जागतिक नेते बनण्याच्या प्रवासामध्ये स्पर्धात्मक फायदा ओळखून पाठिंबा याने दिला होता. म्हणजे काय, महारत्न नवरत्नाचा दर्जा भेटला म्हणजे सरकारकडून काही सूट भेटतात, टॅक्सेशन मध्ये काही सूट भेटतात. त्या ठिकाणी नक्कीच ब्रँड व्हॅल्यू वाढवण्यामध्ये, एक जागतिक कंपनी बनवण्यामध्ये सरकार त्या ठिकाणी त्या उद्योगाला मदत करत असतं, हे माहित असलं पाहिजे आपल्याला. पुढे अभिनेत्री रश्मिका मंदाना सायबर सुरक्षेसाठी राष्ट्रीय ब्रँड अँबॅसेडर महत्वाचा मुद्दा आहे. सध्या सायबर सुरक्षा तुम्ही फोन लावायला गेले की तुम्हाला पहिला जो संदेश आहे तो येतो की फ्रॉड, ऑनलाईन फ्रॉड, आणि तिथे ब्रँड अँबॅसेडर रश्मिका मंदाना मला वाटतं लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. हार्पर बा Bazaar woman of the year award दोन हजार चोवीस अवॉर्ड आहे, पुरस्कार आहे. रिलायन्स इंडस्ट्रीची उपकंपनी रिलायन्स रिटेल चालवणारे अब्जाधीश मुकेश अंबानी यांची मुलगी ईशा अंबानी हिला हा पुरस्कार भेटतोय म्हणून हा महत्वाचा आहे. Icon of the year. आता अंबानीच्या मुलीला भेटतं म्हणजे जास्त आपण बोलायचं नाहीये. ओके, चला पुढे. हे पुरस्कार कसे असतात ते आपल्याला माहित आहे. न्यूझीलंडने पहिल्यांदाच आयसीसी महिला टी ट्वेंटी स्पर्धा जिंकलेली आहे. दुबई या ठिकाणी ही स्पर्धा झाली होती. दक्षिण आफ्रिकेचा पराभव पराभव केला. न्यूझीलंड हा संघ आहे, तेवढं लक्षात ठेवा. महिला टी ट्वेंटी मध्ये दोन हजार नऊ पासून ही सुरुवात झालेली आहे, तेही लक्षात असू द्या. गोव्याच्या मलायका वाजला मिळाला ग्रीन ऑस्कर पुरस्कार. बघा, ग्रीन ऑस्कर.
पुरस्काराचं नाव लक्षात राहू द्या, ग्रीन ऑस्कर पुरस्कार, वाईल्ड स्क्रीन स्क्रीन पांडा पुरस्कार, ज्याला आंतरराष्ट्रीय वन्यजीव माहितीपट आणि टीव्ही उद्योगाचा ग्रीन ऑस्कर आम्ही म्हणतो. बघा याचं नाव मुळात हे आहे. मलायका वाझ ही गोव्याची कन्या आहे, तिला the sacrifice zone या माहितीपटासाठी हा पुरस्कार भेटतोय. The sacrifice zone यासाठी पुरस्कार मलायका वाझ यांना भेटतो आहे. महत्वाचा आहे पुरस्कार, एखाद्या वेळेस सांगता नाही येत, विचारला जाऊ शकतो, जास्त शक्यता नाही. राष्ट्रीय जल पुरस्कार पुणे महापालिका तिसरी आली. बघा जल पुरस्कारामध्ये पुणे महापालिका तिसरी येते आहे. पाचवा हा पुरस्कार, पाचवा राष्ट्रीय जल पुरस्कार भेटले हे होतोय. त्या ठिकाणी राष्ट्रपतींच्या हस्ते या ठिकाणी हा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. लेडी ऑफ जस्टिसचा नवीन पुतळा, कोण आहे लेडी ऑफ जस्टिस? महत्वाचं आहे. पुतळे अनेक होत आहेत. न्यायालयातील प्रसंगामध्ये न्यायदेवतेचा, न्यायदेवता लेडी ऑफ जस्टिस, आधी जी पट्टी होती ती पट्टी आता काढली. बघा काय बदल झाले आहे, काय बदल झालेले आहे ते तुम्हाला या ठिकाणी नव्या पुतळ्यामध्ये भेटत आहे. न्यायदेवतेचा देवतेचा जो पुतळा आहे तो बदलण्यात आलेला आहे. न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टी हटवण्यात आली. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, एका हातामध्ये तराजू, दुसऱ्या हातात तलवार होती. आता भारतीय संविधानाची प्रत इथे जी आहे ना, इथे ही जी तलवार आहे, तलवार काढून भारतीय संविधान या ठिकाणी ती प्रत दिलेली आहे हातामध्ये. महत्वाचं आहे आणि इंटरेस्टिंग असं हे आहे. नवीन पुतळा साडी नेसलेला आहे, डोळ्यावर पट्टी बांधलेला आणि एका हातात तराजू, दुसरीकडे भारतीय राज्यघटना. ही जुन्या याच्यात आपण बघत होतो. आधुनिक काळातली लेडी जस्टिस मूळ रोमन पौराणिक कथेतील न्यायाची देवी जस्टिस हे आहे असं या ठिकाणी म्हटलं जाऊ शकतं. स्कॅम से बचो ही मोहीम सुरू करते, कोण करते बघा, भारत सरकार आणि मेटा यांनी ही मोहीम. मेटा म्हणजे काय, फेसबुक इंस्टाग्रामची जी कंपनी आहे मूळ, तिला मेटा म्हणतोय. या दोघांनी मिळून ही मोहीम सुरू केली आहे, जे फ्रॉड वगैरे होत आहेत ना त्या विरोधातली, ते आपल्याला माहित असले पाहिजे. आणि समाज कल्याण भरतीची जी तयारी करणारे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी abhyas katta ऍप्लिकेशन आहे. ऍपवर जाऊन तुम्ही या बॅचला प्रवेश घेऊ शकतात. पहिला मार्का अमेरिका पुरस्कार लिओनेल मेस्सी, बस खतम. कोणते खेळाशी संबंधित आहे काय आपले माहिती, फुटबॉल स्टार आहे, ओके, बस त्याला हा पुरस्कार भेटतो आहे. पुढे चंद्रचूड यांचे उत्तराधिकारी संजीव खन्ना, नवीन सरन्यायाधीश. आता हे सगळ्यांनी बातम्यांमध्ये ऐकलेलं आहे, मला माहिती आहे. ओके, पासष्टाव्या वर्षी पद सोडलं जातं तेही तुम्हाला माहिती आहे. एक्कावन्नावे नवीन सरन्यायाधीश चोवीस ऑक्टोबरला झाले आहेत, एवढं मात्र तुम्हाला माहित असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे. आणि तेरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांचा कार्यकाळ आहे. संजीव खन्ना, ओके, संजीव खन्ना एवढंच एक नाव आता सध्या तुम्हाला पुढचे सहा महिने परीक्षेला येणार आहे आणि सरळ सेवेच्या एक्झामला जास्त येतं. पद्मश्री दया पवार स्मृती पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला भेटतोय बघा, आशालता कांबळे, लेखक शाहू पाटोळे, पत्रकार सुकन्या शांता यांची या ठिकाणी निवड होती. महाराष्ट्रापुरता हा पुरस्कार या ठिकाणी मर्यादित आहे. देशातले पहिले हृदय प्रत्यारोपण करणारे डॉक्टर वेणुगोपाल यांचं निधन होतंय.
इंटरेस्टिंग आहे. तुम्ही याच्या आधी चालू घडामोडीमध्ये हे जी के मध्ये डॉक्टर वेणुगोपाल अनेक वेळा ऐकले असतील. त्यांचं निधन होतंय ब्याऐंशी वर्षी, आंध्र प्रदेशचे ते होते. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये पहिल्यांदा त्यांनी यशस्वी हृदय प्रत्यारोपणची शस्त्रक्रिया केली होती. ओके, आणि अनेक शस्त्रक्रिया, पन्नास हजार प्लस शस्त्रक्रिया त्यांनी त्या ठिकाणी केल्या आहेत, त्यामुळे त्यांचं नाव महत्वाचं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातलं कर्दे याला कृषी पर्यटनासाठीचा सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव पुरस्कार भेटतोय कर्देला. बघा, कर्दे नावाचं गाव सध्या तिथे मग पांढरी वाळू असलेलं ते गाव आहे, नयनरम्य परिसर आहे, स्वच्छ समुद्र किनारे आहेत. कधी भेटला वेळ तर जा कर्दे, I love Karde म्हटलेलं आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. काजिद लष्करी सराव दोन हजार चोवीस कुठे होतो? काजिद भारत आणि कझाकस्तान यांच्यामध्ये होतो. बस, विषय एंड. आपल्याला तेवढंच विचारतील, जास्त नाही विचारत. जास्तच तुम्ही वाचू शकतात. हा, वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप पाच हजार धावा करणारा जो रूट जगातला पहिला फलंदाज. जो रूट कोणत्या देशाचा आहे? इंग्लंडचा आहे. बस एवढं लक्षात ठेवा इथे, कारण की आता हे क्रिकेटमध्ये जे क्रिकेटचे हे आहेत, चाहते आहेत, त्यांना तरी शिकवण्याची गरज नाही. आणि जे नाहीये त्यांनी फक्त इंग्लंडचा तो खेळाडू आहे तो रेकॉर्ड करतोय. महात्मा फुले आणि सावित्री फुले फुले यांचे भारतातले पहिले अर्धाकृती पुतळे. न्यूजमध्ये तुम्ही थोडंसं बघत असाल, न्यूजपेपर वाचत असाल तर तुम्हाला या ठिकाणी मला वाटतं काही अडचण येणार नाहीये. आता या ठिकाणी छगन भुजबळ यांच्या संकल्पनेतून मुंबई नाका नाशिक येथील चौकामध्ये या ठिकाणी हे स्मारक उभारण्यात आले आहेत, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. ओके, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पुढे जातोय आपण. सत्तावीस वर्षानंतर इराणी चषक दोन हजार चोवीस पंचवीस मुंबईने जिंकला. इराणी चषक. आता इराणी चषक कशा संदर्भातला असतो ते आम्हाला माहित असलं पाहिजे. रणजी चॅम्पियन मुंबईचं सोळावं इराणी चषक, क्रिकेट संदर्भातलं इराणी चषक आहे. एवढं सोपं, एवढं सोपं लक्षात ठेवा. आणि ते मुंबई जिंकते आहे ते एक लक्षात ठेवा. पुढे जातोय आपण. इराणी कप जो आहे तो मग बराच जुना आहे. व्हाईस ॲडमिरल आरती सरीन सशस्त्र दल वैद्यकीय सेवाच्या पहिल्या महिला संचालक बनता आहेत आरती सरीन. त्यांच्या डोक्यात नाव फिक्स झालं पाहिजे, आरती सरीन. ओके, सशस्त्र सेना वैद्यकीय सेवाच्या महासंचालक म्हणून त्या कार्यभार स्वीकारत आहेत, या मला माहित असलं पाहिजे. लाल मातीचा बादशाह टेनिसला अलविदा करतोय. कोण आहे लाल मातीचा बादशाह? तेवढंच आमच्या डोक्यात असलं पाहिजे. लाल मातीचा बादशाह राफेल नदाल, फ्रेंच फ्रेंचचा राफेल नदाल आम्हाला या ठिकाणी माहित असावा. बस त्याने या ठिकाणी अलविदा केलेला आहे, निवृत्ती घेतलेली आहे. मिल्टन चक्रीवादळ कुठे येत आहे? अमेरिकेतला आतापर्यंत सर्वात विनाशकारी असं चक्रीवादळ मिल्टन. आम्हाला मिल्टन ते माहिती कंपनी, पण ही मिल्टन चक्रीवादळ आमच्यासाठी महत्वाचं आहे. मोठं चक्रीवादळ आतापर्यंत ते म्हणताय ते. श्री श्री रविशंकर फिजीचा सर्वोच्च नागरिक सन्मान यांना भेटतोय. श्री श्री रविशंकर हे चर्चेत असतात, त्यांचं कार्य मोठं आहे, मानवतावादी आहे, आध्यात्मिक गुरु आहेत, सर्वोच्च नागरी पुरस्कार यांना भेटतो आहे. आणि फिजी हा जगातला सहावा देश आहे ज्यांनी यांना हा नागरिक, म्हणजे याच्या आधी पाच देशांनी असे पुरस्कार श्री श्री रविशंकर यांना दिले आहेत, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. महिला हॉकीची माजी कर्णधार होती राणी रामपाल, निवृत्त होते. फक्त महिला हॉकी राणी रामपाल एवढंच लक्षात ठेवा, जास्त इथे आपल्याला मध्ये जायचं नाहीये. अनेक पुरस्कार त्यांना भेटले होते. दीपिका पादुकोण विश्व सुंदरी, काय म्हणतोय काय म्हणतोय बॉलिवूडची सुपरस्टार स्टार आहे ही. जागतिक सौंदर्यवान महिलांच्या टॉप दहाच्या यादीमध्ये हिचं नाव येत आहे दीपिका पदुकोण. ओके, आणि इतर अभिनेत्रींना ती मागे पाडती आहे, ते आपलं माहित असलं पाहिजे. नवा विक्रम तिच्या नावावर होतो आहे. आणि तुम्हाला तुमचा असं काहीतरी विक्रम करायचा असेल की आपलं पोस्ट काढायची आहे तर abhyas katta ऍप्लिकेशन तुमच्या समोर आहे. ज्यांना टेस्ट पेपर पाहिजे ना त्यांना हा नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्त्याऐंशी पंच्याऐंशी. मुख्य सेविकेचे समाज कल्याणचे टेस्ट पेपर डेमो टेस्ट पाठवा म्हणून तुम्ही या नंबरला व्हॉट्सअप करू शकता, तुम्हाला टेस्ट पेपर भेटून जाते. आणि मुख्य सेविकेचे विद्यार्थी तांत्रिक बॅच सुद्धा घेऊ शकतात, फुल बॅच घेऊ शकतात. आतापासून तयारी करा, परीक्षेची वाट बघू नका, परीक्षा होणारच आहे. अभ्यास तुमचा झालेला असला पाहिजे. चला, हे लेक्चर आवडत असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नोव्हेंबर आणि डिसेंबरची लेक्चर पुढच्या काही दिवसामध्ये मी तुमच्यासाठी आणणार आहे. त्याच्यावरच्या पन्नास पन्नास पर्सेंटच्या टेस्ट सुद्धा तुम्हाला मी देतो आहे. थांबूया, धन्यवाद.